आता दौंड नगरपालिकेच्या निवडणुकीची रणधुमाळी सुरू आहे. अर्ज भरण्याचे दिवस चार उलटून गेलेत, दोन दिवस शिल्लक आहेत आणि या दौंड नगरपालिकेच्या निवडणुकीच्या संदर्भामध्ये त्या निवडणुकीतला जो काय कार्यकाल असतो त्याच्यानंतर या निवडणुकीत सहभागी होणारे आणि निवडून जाणारे नगरसेवक दौंडकर जनतेसाठी काय करणार या विषयाकडे आपण जाणार आहोत. आणि दौंड नगरपालिकेचा हा प्रवास गेली अठ्ठ्याऐंशी वर्ष कसा झाला या सर्व विषयासाठी आपल्याकडे वरिष्ठ पत्रकार प्रफुल्लजी भंडारी आणि सावताजी नवले आपल्या सोबत आहेत. आपण त्यांच्याशीच या निवडणूक पार्श्वभूमीवरती चर्चा करणार आहोत. प्रफुल्लजी नमस्कार, तुमचं आवाज लोकशाहीमध्ये मी स्वागत करतो.
नमस्कार.
आजचा आणि सोमवार हे दोन दिवस त्यांच्या हातात आहेत. सर्वांनाच वेध लागलेले आहेत की दौंड नगरपालिकेचा कब्जा आपल्या ताब्यात यावा. गेले नऊ वर्ष ही निवडणूक झालेली नव्हती. यापूर्वी नागरिक हित संरक्षण मंडळानं यावरती नगर अध्यक्ष या पदावरचा ताबा घेऊन कामकाज केलेलं आहे. प्रशासन नऊ वर्ष होतं. नऊ वर्षामध्ये या शहरामध्ये प्रचंड स्वरूपाचे प्रश्न निर्णय होते आणि ते प्रश्न काही न्यायालयापर्यंत गेले. यामध्ये स्वच्छता असेल, मोकाट जनावरांचा प्रश्न असेल, तुंबलेली गटार असतील, नागरिकांना पिण्याचं पाणी, अशा विविध प्रश्नांना हे दौंड नगरपालिका अनेक दिवसापासून गाजत आहे. तर येणाऱ्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवरती दौंड शहराचा कायापालट कसा व्हावा असं तुमच्या विचाराचा एक दौंड नगरपालिकेला फायदा व्हावा म्हणून आम्ही तुमच्या पुढे येत आहोत. आणि तुम्ही आम्हाला सांगा की दौंड शहर आणि दौंड शहराचा परिसर भविष्यकाळात त्याची काय भरभराट व्हावी.
एरवी जे नगरपालिका सदस्य हस्तक्षेप करतात काही प्रमाणात तो कमी होईल. नगर प्रशासक असताना दौंड शहरामध्ये घरपट्टी, पाणीपट्टी वसुली पूर्णपणे ठप्प झालेली आहे. नगरपालिकेला उत्पन्नाची नवीन साधनं कुणी कोणते मुख्याधिकारी किंवा त्या खालचा जो प्रशासकीय अधिकारी वर्ग आहे त्यांनी तो शोधलेला नाही आहे. आगामी निवडणुकीच्या संदर्भात दौंड शहराला विकासाला भरपूर वाव आहे. शहराची भौगोलिक रचना कशी जरी असली तरी हे शहर आहे. आपल्या जे अडथळे असतात त्या अडथळ्यांचा आपण ती एक शिडी म्हणून वापर करून आपण पुढे जायचं असतं. अडथळ्यांवर चर्चा करून दिवस का काढण्यामध्ये काही अर्थ नाही आहे. आपल्याला
प्रफुल्लजींना आपण थांबूया. त्यांनी अतिशय महत्त्वाचा विषय सांगितला. तो अडथळे हे येतच असतात आणि अडथळे पार करून पुढे जायचं असतं, त्याच खऱ्या अर्थानं उन्नतीचा मार्ग मिळतो. त्यांनी एक धक्कादायक बातमी सांगितली. दौंडकरांना मी नम्र निवेदन करतो, दौंडकर हे पाहत असतील तर या गोष्टीकडे गांभीर्यानं बघा की या नगरपालिकेमध्ये साधारण पाच मुख्य कार्यकारी अधिकारी येऊन गेले आणि या पाच मुख्य अधिकारी कार्यकारी अधिकारी जे होते यांना इथं कार्यप्रणाली करताना कसली तरी अडचण झालेली होती. त्याच्यामुळे कुणी स्वइच्छेने परत गेलं, कुणाच्या बदल्या करण्यात आलेल्या आहेत. म्हणजे या दौंड नगरपालिकेवरती कुणाचा तरी अंकुश आहे असं चित्र साधारण तरी आता जाणवत आहे. तर दौंड नगरपालिकेच्या या एकाधिकारी शाहीचा प्रभाव या पालिकेत आहे का आणि ती त्या प्रभावामुळे या नगरपालिकेच्या अनेक प्रश्नांचे उत्तर अजून कोणाला सापडले नाही असं म्हणायचं आहे का तुम्हाला प्रफुल्लजी?
म्हणायचं नाही आता जे अधिकारी इथनं बदलून गेलेले आहेत, मागच्या साडेचार वर्षात पाच मुख्याधिकारी बदलून गेले आहेत, ते तुम्हाला कुठे कागदोपत्री किंवा तुम्हाला ते तोंडी कुठे सांगणार नाही की आम्ही का आमची बदली झाली. पण ते नागरिक सुज्ञ आहेत, त्यांना माहीत आहे की कारणं काय आहेत. दौंड नगरपालिका ही ब वर्ग नगरपालिका आहे. जो मुख्याधिकारी येतात ते अ वर्गाचे अधिकारी असतात, ते इथं का राहत नाहीत? नगरपालिका नगराध्यक्ष, नगरपालिका सदस्य यांचा हस्तक्षेप नव्हता, तरी देखील त्यांना इथं का राहावंसं वाटलं नाही, हा फार मोठा संशोधनाचा विषय आहे. आणि इथनं जर सुरुवात जर आपण केली नगरपालिकेची, नगरपालिकेचा मुख्याधिकारी यांना दौंड नगरपालिकेचा कुरकुंभ मार्गावर एक मोठा चांगला प्रशस्त बंगला आहे, तिथं कोणी राहत नाही, ते भाड्याचा फ्लॅटनं राहतात. नगरपालिकेचा जो अधिकारी वर्ग आहे, कर्मचारी वर्ग आहे, त्यांच्यासाठी कुठेही वसाहत नाही आहे, त्यामुळे ते येताना उशीर येतात आणि जे पुण्यावरून येतात ते दुपारच्या इंदोर गाडीने परत जातात. त्यामुळे सर्वसामान्य नागरिक जेव्हा कार्यालयात जातो त्याला अधिकारी कर्मचारी सापडत नाही, सापडले तर काम होण्याची शाश्वती बिलकुल नाही. म्हणजे उदाहरणासाठी सांगतो, जन्माचा दाखला असो किंवा मृत्यूचा दाखला असो, थांबावंच लागतंय किंवा ओळखच लागते. ही ही दौंडची सध्या स्थिती आहे, ती फार खेदजनक आहे.
अठ्ठ्याऐंशी वर्षे झालेल्या या नगर परिषदेमध्ये प्रशासकीय कामकाजाचा सावळा गोंधळ आहे आणि या गोंधळामागची तुम्ही महत्त्वाची कारणं अशी सांगितलेली आहेत की इथला जो कर्मचारी वर्ग येतो त्यांना इथं निवासी सोय नाही. हे सर्वजण अपडाऊन करत असतात, प्रवास करत असतात आणि प्रवासाकडे येण्याची आणि जाण्याची त्यांची वेळेची मर्यादा इथल्या स्थानिक नागरिकांना सापडत नाहीये. ज्यावेळेस नागरिक पालिकेत जातो त्यावेळेस त्याची समस्या असते, टेबलावर कुणीच नसतं. अठ्ठ्याऐंशी वर्ष झालेल्या या पालिकेमध्ये हा सावळा गोंधळ मिटणार तरी कधी, हा प्रश्न खऱ्या अर्थाने आता ऐरणीवरचा झालेला आहे. यांनी सांगितलं जे जे नगरसेवक, जे जे मुख्य कार्यकारी आधी इथून गेलेले आहेत ते का गेले हा संशोधनाचा विषय आहे. दौंडच्या मतदारांना हे खऱ्या अर्थानं आव्हान आहे की प्रशासक सरकारचा माणूस तुमच्या सेवेसाठी पाठवतो आणि तो निघून जातो, का जातो याचं उत्तर मिळत नाही. तर याचं उत्तर जर शोधायचं असेल तर इथल्या नागरिकांची जागरूकता ही झाली पाहिजे असं मला वाटतं. मी तर असं म्हणेन की इथं लावणारे फलक आणि फलकावरचा मजकूर वाचताना या समाजातील, या शहरातील नागरिकांचा जीव हा गुदमरतोय. इथे स्वच्छता नसल्यामुळे त्यांचे प्रश्न निर्माण झालेले आहेत. मी असं म्हणेन एवढ्या मोठ्या शहरामध्ये उच्च सुशिक्षित असणारा शिक्षणाचा दर्जा खालवलेला आहे. इथे नळाचं पिण्याचं पाणी भरण्यासाठी महिलेला रात्री अपरात्री जागं राहावं लागत आहे. इथल्या रस्त्यावरती मोकाट जनावरांचे कळप हे एकतर्फी दहशत करणारा विषय दिसतो. इथे कचऱ्याचा प्रश्न हा गल्लोगल्लीमध्ये उग्रवास देऊन नागरिकांच्या आरोग्याचं घातक बनत आहे. अशा या शहराला बदलायचं आहे आणि ही बदल करणारीच निवडणूक असते. या निवडणुकीमध्ये मोठ्या प्रमाणामध्ये उमेदवारांना अपेक्षा आणि आशा आहेत की मी इथूला एक समाजकार्यक व्हावा, मी नगर अध्यक्ष व्हावा, नगरसेवक व्हावा, हे स्वप्न उराशी बांधून अनेक जण याच्यावर तयारीला लागलेले आहेत. पण मला असं म्हणायचं आहे प्रफुल्लजी की या शहरामध्ये पिण्याचा मूलभूत प्रश्न जर सुटला नसेल इतक्या वर्षानंतर, तर एकविसाव्या शतकाकडे चाललेला हा समाज, इथली व्यवस्था, इथलं समाजकारण नक्की काय म्हणून पाहू आपण त्याच्याकडे?
दौंड नगरपालिकेचा जो साठवण तलाव आत्ता आहे कुरकुंभ घाटाच्या खाली, त्याची क्षमता सातशे छप्पन्न दशलक्ष लिटर एम एल डी म्हणतात त्याला. दिवसाआड सप्टेंबर दोन हजार पंधरापासून दिवसाआड एक वेळ पाणीपुरवठा होतो आहे. त्याच जलशुद्धीकरण केंद्रावर आसपासच्या ग्रामपंचायतींचे पंप आहेत, त्यांची पाणीपुरवठा व्यवस्था आहे. ही अशी एकमेव नगरपालिका ज्याचं पाणी नदीपलीकडे नगर जिल्ह्यात जाते. पण दौंड शहरातल्या नागरिकांना ज्यांचे फ्लॅट आहेत, जे दोन मजली तीन मजली इमारतीमध्ये राहतात, त्यांना तीस रुपयाचा जार विकत घ्यावा लागतो. पण जारचं पाणी हे बोरचं पाणी आहे, ते फक्त पाणी शीतकरण केलेलं आहे, पण ते पाणी खरंच पिण्यास योग्य आहे का, ह्याची कुठे का यंत्रणाच नाही नगरपालिकेची. आणि नगरपालिकेचं आज असं झालं आहे की तुम्ही जर एक सामान्य नागरिक म्हणून गेला, मग तुम्हाला नळजोड घ्यायचा आहे तर तुम्हाला म्हणतील की आता आम्ही देत नाही, पण त्याच दिवशी तुम्हाला दुपारी तुम्ही काही लोकांना हाताशी धरा, चांगला कॉन्क्रीटचा डांबरी रस्ता खोदून तुम्हाला नळजोड मिळतो. मग नळजोड तुम्ही घेताना त्याची पाणीपट्टी अर्धा इंची पाऊण इंची हे जोड घेतले जातात, प्रत्यक्ष पाणीपट्टी एवढी स्वीकारली जात नाही. ह्याच्यावर कोणाचंही नियंत्रण नाही आहे.
आपण प्रफुल्लजींना थांबूया इथं. प्रफुल्लजींनी धक्कादायक बातमी सांगितलेली आहे. नगरपालिका कुणाच्या तरी मालकीचा हक्क झालेला आहे. तुम्हाला पाणीपट्टी येते, नळ कनेक्शन पाहिजे असेल तर कोणाला तरी हाताला धरावं लागतंय. हाताला धरावं लागतंय याचा अर्थ त्या हातांचा या नगरपालिकेवरती कब्जा आहे. हे हात कोण आहे? ह्या मतदारांना जागृत करण्यासाठीच हा विषय चालू आहे. मतदार बांधवांनो, आम्ही आव्हान करतो, प्रफुल्लजी आपल्या पुढे जे विषय मांडत आहेत ते तुमच्या भल्यासाठी आहेत, तुमच्या कल्याणासाठी आहे. तुम्ही याकडे गांभीर्यानं पाहिलं पाहिजे. कोणाच्या तरी हाताला धरून तुम्हाला नळ पाण्याची व्यवस्था मिळत असेल तर प्रशासनाचं कामकाज कशासाठी, हा प्रश्न तुमच्यासाठी ऐरणीवरचा विषय आहे. म्हणून तुम्ही त्याकडे गांभीर्याने बघा. प्रफुल्लजी, मी तुम्हाला असंही विचारतो, या पालिकेमध्ये अनेक वर्ष सत्ता काबीज करून आपलं अस्तित्व निर्माण करणारी मंडळी समाजकारण करत का नाही, हा प्रश्न महत्त्वाचा आहे. याबद्दल आपलं मत काय आहे?
आता वेळोवेळी ज्याची ज्यांची सत्ता होती त्यांनी शहराचा विचार करण्यापेक्षा आपल्या प्रभागांचा केला, त्या संस्था काहींनी चांगले प्रयत्न केले. आता पहिल्या युती सरकारच्या काळामध्ये साठवण तलावाची योजना झाली, नंतर काँग्रेसची जेव्हा सत्ता आली तेव्हा भुयारी गटार योजना झाली. पण ती भुयारी गटार योजना का कशी झाली, काय झाली आपण सर्व पाहतोय. म्हणजे शहराची लोकसंख्या पुढच्या पंचवीस वर्षाचा विचार न करता केलेली उरकलेली ती योजना होती. अष्टविनायक महामार्ग दौंड शहरातनं गेला आहे, तो पाच फुटांनी उंच झालेला आहे. पाच फूट जेव्हा रस्ता उंच होतो त्याचं समर्थन करण्यापेक्षा बाजारपेठेचा फटका बसला. आज थोड्याशा पावसाचं पाणी तुंबतंय, ह्याचा विचारच करत नाही. तुम्ही पायाभूत सुविधा निर्माण करताय, पण हे करत असताना व्यापाऱ्यांचा, तिथल्या नागरिकांचा, पादचाऱ्यांचा, विद्यार्थ्यांचा, बालकांचा, महिलांचा विचार पण करा.
रस्ता रुंदीकरणाची वेळ आली होती. रुंदीकरण आवश्यक आहे, कारण दौंड शहरामधनं मोठे कंटेनर जातात, अष्टविनायक अष्टविनायकच्या मोठ्या लक्झरी गाड्या जातात. एक गाडी रस्ता आली सगळे हे. आणि दुर्दैवाने जो अष्टविनायक महा महामार्ग आहे त्या महामार्ग अष्टविनायक मार्गावर शाळा, महाविद्यालय, रुग्णालय, व्या व्यावसायिक प्रतिष्ठान, व्यावसायिक आस्थापना, बँका आहेत, खाजगी वित्तीय संस्था आहेत, प्रचंड गर्दी असते. त्या स्थळात तुम्ही लक्झरी जेव्हा एक जाते सगळे अडकून जातात. दुर्दैवाने दोन तीन अपघात झालेले आहेत, ते हो झाले, एक विद्यार्थ्यांचा बळी गेला होता त्यामध्ये. ह्या शहर विकासासाठी जे आवश्यक आहेत, ठराविक लोकांना मुठभरांचा विचार करायचा का शहराचा विचार करायचा हे आपण ठरवलं पाहिजे. दौंड शहरामध्ये कुरकुमोरी ह्या विषयावर बरीच चर्चा झाली, खल झाला. तीन मोऱ्या आणि रस्ता एकच. रेल्वेने पैसे घेतले, त्यांनी पण त्या पैशांचा पण दुरुपयोग झाला, दुसरीकडे वापर झाले, कोर्टात विषय गेला. आज काय झालं, तीन मोऱ्या झाले, पण शेवटी तुम्हाला हुतात्मा चौकामध्ये किंवा मोरीच्या बाहेर गेल्यानंतर तुम्हाला थांबावंच लागतंय. त्याला उड्डाणपूल हा पर्याय होता, पण व्यापक दृष्टी नाही आहे आणि नेहमीचं रडगाणं की आमच्याकडे निधी नाही आहे. इतर कामासाठी निधी मिळतो पण ह्या कामासाठी का मिळाला नाही? शहराला तुम्हाला जोडायचं विस्तारित भाग जो आहे बोपाडी रोडचा, शालीमार चौक, सहकार चौक, मीरा सोसायटी हा भाग, त्यासाठी उड्डाणपूल आवश्यक होता. तो तेव्हा केला असता तर पुढच्या पिढीला तो कामाला येईल. मग त्या मोरीमध्येच आम्ही अडकलोय. म्हणजे शेवटी तीन मोऱ्या करायच्या, मोरीतनं आपण तीस चाळीसच्या वेगाने येतो आणि हुतात्मा चौकात थांबावंच लागतंय, कारण अतिक्रमण आहे, तो चौक अरुंद झालेला आहे, काही तिथे वळणालाच टप्पा टाकलेला आहे, ह्यांच्यावर कारवाईच करायची नाही. आणि मग जो सर्वसामान्य नागरिक आहे, जो आपल्या दुचाकीवरनं, सायकलवरनं, चारचाकीनं जातोय, त्यांनी रोड टॅक्स सगळे टॅक्स भरायचे आणि त्यांनी चौकातून वाहतूक कोंडीत अडकायचं.
मित्रांनो, दौंड शहराच्या विकासाकडे दूरदृष्टीने पाहिलं जात नाही, ही सगळ्यात मोठी शोकांतिका आहे. आणि त्यातलं सगळ्यात सुंदर उदाहरण प्रफुल्लजींनी सांगितलंय. रेल्वे क्रॉससाठी तीन रस्ते असतील त्याला भुयारी मार्ग म्हणू, पण त्याच्या अलीकडे आणि पलीकडचा रस्ता हा संकुचितच आहे. इथं झालेलं अतिक्रमण हे कोण काढणार? हे अतिक्रमण धारक कुणाचे लाडाचे आहेत असं म्हणावं का? आणि या अतिक्रमणाकडे पाहण्याचा दृष्टिकोन या नागरिकांचा नाहीये का? इथे शालेय विद्यार्थ्यांची गर्दी, वाहतुकीची कोंडी हा नित्याचा विषय आहे. हा सोडणार कोण आणि सोडवणारे तरी नक्की इथं आहेत का? या अशा असंख्य प्रश्नामध्ये दौंडच्या राजकारणाचा चिखल झालेला आहे आणि या चिखलामध्ये लोकांचं जीवन मात्र त्रस्त होऊ पाहत आहे. या सगळ्या गोष्टींची खऱ्या अर्थानं सुटका करणारी ही निवडणूक आहे आणि या निवडणुकीमध्ये मतदार राजा आहे, त्याचा एक महत्त्वाचं मत हे कायापालट करू शकतं आणि हे मत अशा नागरिकाला द्यावं, अशा उमेदवाराला द्यावं की तो खऱ्या अर्थानं समाजाचा आरसा बनू शकतो. प्रफुल्लजी, आपण मी तुम्हाला एक मुद्दा म्हणून विचारतो की या शहराचं भवितव्य ज्या तरुणाईच्या हातात आहे ती तरुणाई सध्या राजकारणामध्ये लुडबुड करताना दिसते, पण हे राजकारण एक ठराविक लोकांच्या हातात आहे आणि ही लोक त्यांचा वापर करून घेतात. तर अशा सर्व तरुणाईला आपण काय संदेश देऊ शकता या निवडणुकीच्या संदर्भामध्ये?
नाही, दौंड शहरातला तरुण जो आहे ना, आता दौंड शहराविषयी बरंच काय बोललं जातं, पण जिथे जिथं रेल्वे जंक्शन आहे, दौंड, सोलापूर, भुसावळ, मनमाड मनमाड हे जिथं जंक्शन आहे तिथं तिथली आणि दौंडची परिस्थिती फारशी काय वेगळी नाही आहे. पण आपल्यासुद्धा आपल्या भीमा नदीचा काठ लागला आहे, खडकवासला कॅनल वाहतो आहे, पुणे सोलापूर राष्ट्रीय महामार्ग नऊ किलोमीटरवर आहे. अहिल्यानगर, दौंड, बारामती, फलटण, सांगलीपर्यंतचा राष्ट्रीय महामार्ग दौंड शहरातून गेलेला आहे. तरुणाई जी आहे ना, त्यांच्याकडं प्रचंड क्षमता आहे, ऊर्जा आहे, फक्त त्यांना दिशा नाही आहे. आता दहावी बारावी उत्तीर्ण झाल्यानंतर एक तर बारामतीला जा किंवा पुण्याला जा, दुसरा पर्याय नाही. पुण्याला यायचं तर दौंडला पहिली जी गाडी सात पाचची शटल आहे ती दौंड शहरामध्येच पूर्ण पूर्ण भरून जाते, म्हणजे दौंडमध्ये जागा मिळत नाही. पुढे तालुक्यातले जे पाटस, केडगाव, खुटबाव, कडेठाणे जे गाव आहेत आणि त्या पलीकडे मग हवेली तालुक्यातली गावं, ह्यांना जागा मिळत नाही. नंतर बारामती साडेआठची जी ट्रेन आहे, बारामती दौंड पुणा, ती बारामती भरून येते. मला शिक्षण घ्यायचं नाही, मला व्यवसाय करायचा, नोकरी करायची, मला जा जाण्यासाठी दळणवळणाची साधनच नाही आहे. एस टीचा खर्च परवडणार नाही आणि वेळ पण परवडणार नाही आहे. दळणवळणाची साधनं सुलभ झाली, सुकर झाली तर काही प्रमाणात होईल. शिक्षणाच्या सुविधा दौंड शहरामध्ये आता काही महाविद्यालय सुरू झालेली आहेत ज्या शास्त्र शाखेतल्या आहेत. दौंड महाविद्यालय आहे जिथं कला आणि वाणिज्य शाखेतले कोर्स सुरू आहेत, पण व्यवसायभिमुख आणि रोजगाराभिमुख जे शिक्षण पाहिजे ते दौंडमध्ये मिळत नाही. त्यासाठी बारामतीला लागतं की आता काही प्रमाणात कास्टेल मिळतं आहे, पण हे सर्व करायचं माणूस शेवटी विचार करतो, मला पुढे जाऊन आणखी उच्च शिक्षण घ्यायचं आहे, पदव्युत्तर पदवी घ्यायची, तर मी पुण्याला जातो. त्यासाठी त्या सुविधा दौंडमध्ये पाहिजे होत्या त्या मिळत नाही. आता मागचं झालं ते झालं, पण पुढे जे काही सुविधा निर्माण झाल्या पाहिजेत. दौंडमधल्या तरुणामध्ये प्रचंड ऊर्जा आहे, क्षमता आहे. दौंडचा मुलगा तुम्हाला जर एका सर्वसामान्य मुलाला जर तुम्ही विचारलं तर तो दौंड शहरापासून महाराष्ट्र राजकारण ते ट्रम्प काय करतो की आता रशिया युक्रेनचं युद्ध झालं तो त्याच्यासोबत मत व्यक्त करू शकतो. दौंड शहरामध्ये तुम्ही सांगा तरुणांसाठी काय, एक उद्यान नाही आहे, एक क्रीडा, एक जे तालुका क्रीडा संकुल झालं आहे त्यामध्ये फक्त एक अपूर्ण जॉगिंग ट्रॅक आहे आणि त्यामध्ये ओपन जिम बसवली आहे. एक नाट्यगृह नाही, एक सभागृह नाही आहे. दौंडच्या तरुणाला वाटलं की आपण अभ्यास करावा, अभ्यासिका एकही नाही. नगरपालिकेचं वाचनालय कागदावर आहे. नगरपालिकेने सांगा की त्यांचं वाचनालय कुठे, तिथे किती लोक असतात. दौंड शहर तरुणाला जी दिशा मिळाली पाहिजे. दौंड शहरात राज्य राखीव पोलीस दलाचे दोन गट आहेत, शेजारी नानवीजला राज्य राखीव पोलीस प्रशिक्षण केंद्र आणि पोलीस प्रशिक्षण केंद्र. हे दौंडला चार I P S, एक I P S आणि तीन समकक्ष I P एसच्या समकक्ष अधिकारी आहेत. पाच पाच हजारांची त्यांची अधिकारी कर्मचारी वर्ग आहे. दौंड शहरामध्ये जेव्हा भरती होईल राज्यामध्ये तर प्रत्येक भरतीमध्ये दौंड किमान दोनशे तीनशे मुलं भरती झाली पाहिजे होती, ते होत नाही. त्यांना का का भरती होत नाही? जे लाईन बॉय आहेत ते काय प्रमाणात होतात आहे, त्यासाठी तुम्हाला अभ्यासिका पाहिजे, तुम्हाला त्यांना M P S C U P S C study centre पाहिजे.
त्यांना गाईडलाईन्स नाही.
पण सगळ्यांनीच M P S C U P S C करायचं असं नाही, काही काहींना ज्यांची आवड आहे I T आयचे कोर्स असतील, I T I दौंडमध्ये दौंडची I T I G होती ते तालुक्याच्या ठिकाणी वरवंडच्या तालुक्याच्या ठिकाणी यायची ते वरवंडला आहे, ते दौंडला का नाही, हा संशोधनाचा विषय आहे. तरुणांना जे पाहिजे त्यांना आवश्यक आहे. तुम्ही आज जी नेते मंडळी तर ते त्यांच्या वयाचा विचार करत आहेत, तरुणांचा तुम्ही त्यांच्याशी समरस व्हा, त्यांची मतं जाणून घेणार, ते सुद्धा तुम्हाला या शहर शहराच्या प्रक्रियेत, विकासाच्या प्रक्रियेत मदत करतील. आता कचऱ्याचा मुद्दा उपस्थित झाला, कचरा डेपो जागाच नाही दौंड शहरामध्ये, आणि जागा मिळत नाही अशातला भाग नाही आहे. ते काही लोकांना ते म्हणजे जे कचऱ्याचं जगतात आहे त्यांना भाडं पाहिजे, त्याच्यावर त्यांना ते डेपो नकोच आहे, त्यांचं भाडं सुरू हवं. त्यासाठी दौंड शहराची जी काय दुर्गंधी व्हायची, जी हाल व्हायचे ते सुरूच आहेत. शहराच्या प्रक्रियेमध्ये, विकासाच्या प्रक्रियेमध्ये, शहराच्या बदलाच्या प्रक्रियेमध्ये तुम्ही जर तरुणांना सामावून घेतलं तर इतरांपेक्षा ते शंभर टक्के चांगल्या तुम्हाला कल्पना देतील, त्यांच्याकडे विचार आहे, आचार आहे. आणि तरुणांविषयी एक मी शेवटी सांगतो की जितक्या व्यक्ती तितक्या प्रकृती, जितक्या प्रकृती तेवढ्या प्रवृत्ती, आणि काही प्रवृत्ती असतात त्या पण काही विकृती असतात, पण त्या दोन जणांसाठी अठ्ठावन्न लोकांना आपण नावं ठेवू शकत नाही. त्या दोन जणांसाठी सगळेच तरुण तसे नाही आहेत. हाच तरुण तुम्ही एक बघा, आता म्हणजे तरुणांना तुम्ही म्हणाल की संदेश द्या, मी संदेश देण्या इतपत हे नाही, पण एक नक्की सांगेल की आज जो तरुण आहे ना त्याला कळतं की आयफोनमधला सेव्हन्टीन घ्यायचा का सॅमसंगमधला कोणता मोबाईल घेणार. तो साधा मोबाईल घेताना सुद्धा दहा वेळा विचार करतो, चार दुकान चौकशी करतो आणि त्याला घ्यायचा तिथंच घेतो. तो तो प्रत्येक मोबाईलमध्ये पाचशे रुपये जरी वाचले तरी तरी तो त्याची पूर्ण खात्री करतो, मित्रांना विचारतो, नातेवाईकांना विचारतो, दुकानदाराला सुद्धा विचारतो. मग जेव्हा आपण एखाद्या आपल्या गरजेची वस्तू आहे त्यासाठी आपण सर्व चौकशी करतो. मग आपल्या शहरातले जे आपले लोकप्रतिनिधी निवडायचे आहेत, मग तुम्ही जर विचार करून निवडा ना, जे ठराविक लोक तीस तीस लोक येतात ते.
मित्रांनो, खऱ्या अर्थानं महत्त्वाच्या मुद्द्यावरती प्रफुल्लजींनी हात घातलेला आहे की तुम्हाला तुमच्या व्यवस्था, तुमच्या गरजा ह्या कळतात. मग तुमच्या नंतर तुमच्या घरच्यांच्या, तुमच्या मुलांच्या, तुमच्या भावाच्या, बहिणीच्या या शहरात गरजा काय आहेत? तर महत्त्वाच्या गरजा आहेत, जी आपली आई असेल, भगिनी असेल, जी घरातली महिला असेल, ती रात्री पाणी किती वाजता भरते, ही तुमची काळाची गरज आहे, हा प्रश्न सुटला पाहिजे. दुसरी, तुमचा शाळेतला भाऊ बहीण ही उच्चभ्रू शिक्षणासाठी इथून बाहेर का जाते, तो प्रश्न सुटला पाहिजे. इथले तुमचे वडील वयोवृद्ध आहेत, त्यांना संध्याकाळी जर फिरायला जायचं असेल तर इथे एखादा छोटासा बगीचा, गार्डन त्यांच्यासाठी हवा आहे, हा तुमचा प्रश्न आहे, तोही सुटला पाहिजे. तुम्हाला शहरातून जाताना पार्किंग नसल्या कारणानं जी रस्त्यावर झालेली आडवी तिडवी गाड्यांची पार्किंग असते, त्यातून मार्ग काढावा लागतो, हा सुद्धा तुमचाच प्रश्न आहे, तो सुटला पाहिजे. इथं व्यापारी वर्गांसाठी महत्त्वाची बाब म्हणजे ग्राहक आला पाहिजे, तर तो ग्राहक येण्यासाठी जे जे पूरक घडामोडी व्हायला पाहिजेत, हा तुमचा प्रश्न सुटला पाहिजे. इथे इमारतीचं बांधकाम मोठ्या प्रमाणात होतं, पण त्या इमारतीमधली प्रशासकीय व्यवस्था तुमच्यासाठी कार्यान्वित पाहिजे, हा सुद्धा तुमचा प्रश्न सुटला पाहिजे. आणि ह्या सगळ्या प्रश्नांची घडामोडी आता निवडणुकीच्या प्रश्नामुळेच सुटू शकते. तर या निवडणुकीत तुम्हाला योग्य उमेदवाराला, तुमच्या समाज काम करणाराला निवडून द्यायचं आहे आणि म्हणून तुमचं बहुमत मत तुम्ही वाया घालवू नका. विचार करा, विचारपूर्वक मतदान करा आणि भविष्य काळातील दौंडचा चेहरामोहरा बदलण्यासाठी तुमचं ह्याचा योगदान द्या. अशा स्वरूपाचं आव्हान आपण या निमित्ताने करूया.